काल जे नगरपंचायतचं नगराध्यक्षपदाची निवड झाली, निवडणूक झाली, ती निवडणूक सुरू होत असताना जो अध्यक्षाचा राजीनामा झाला त्यावेळेस प्रथम आमचे नेतृत्व आपल्या तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते सर असतील, आमच्या सर्वांचं नेतृत्व सुजयदादा विखे पाटील असतील किंवा नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ज्यावेळेस अध्यक्षाचा राजीनामा झाला त्यावेळेस आमच्या नेतृत्वाने आम्हाला सहा जणांना बोलून घेतलं. मग दाते सर असतील, राहुल पाटील शिंदे असतील, यांनी आम्हाला प्रथम विचारलं की तुम्ही सहा जण आधी एका विचाराने काम करणार आहेत का? आम्ही सांगितलं सहा जण आम्ही काम करणारच आहे, परंतु आमच्या संपर्कात पाच नगरसेवक आहेत. मग ते म्हटले ठीक आहे, पाच जण जर तुमच्याबरोबर असतील तर तुम्ही इलेक्शनला फॉर्म भरा. आणि आम्ही सगळ्यांच्या विचाराने अशोक शेठचा फॉर्म भरला. निवडणूक प्रक्रिया चालू असताना अगदी शेवटच्या मिनिटापर्यंत सगळे नगरसेवक आमच्या संपर्कात होते. परंतु जे तुम्ही प्रश्न विचारले की घोडेबाजार वगैरे कालच्या पेपरला बातमी आली, तर ते घोडेबाजार आणि दडपशाही त्यांच्या बाजूने झाली. आमच्या बाजूने जर घोडेबाजार झाला असता तर आमचा पराभव होऊ द्या, पण किमान पाचपैकी दोन, एक, तीन काहीतरी नगरसेवक आमच्याबरोबर आले असते. त्यामुळे घोडे बाजाराचा याच्यात कुठलाही विषय नाही. हे फक्त इलेक्शन दडपशाही, दादागिरी आणि घोडेबाजार त्यांनी केल्यामुळं ते जिंकलेले आहेत. राहिला प्रश्न गावचा, तर आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे वेगळ्या विचाराचे माणसं आहोत. आम्ही चार नगरसेवक शिवसेनेचे आहेत, एक अशोक शेठ भाजपचे आहेत, विजूभाऊ राष्ट्रवादीचे आहेत. परंतु शहराचा विकास आणि शहराची शांतता टिकवण्यासाठी आम्ही विचाराने एकत्र आलो होतो. आणि या पुढच्या काळातही, तर राहिले एक वर्षभर, या पुढच्या काळातही गावचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्ण सगळे एका विचाराने पारनेरमध्ये शहराचं काम करू, एका विचाराने करू, अशी आपणास हे करतो, शब्द देतो.
आता या ठिकाणी जे काल म्हणजे निवडणूक प्रक्रिया पार पडली, बरोबर, तर यामध्ये माजी नगराध्यक्ष नाही, माजी नगराध्यक्षांनी त्या ठिकाणी तुम्हाला आधी फॉर्म भरायला लावले किंवा नगरसेवक म्हणजे नगरसेवक मा म्हणजे तुमच्या पाठीमागे उभे करण्यात त्यांनी ठरवलं होतं असं, पण त्यांनी नंतर युटर्न घेतला, त्याबद्दल काय म्हणतो तुमचं?
माजी नगराध्यक्ष हे वारंवार म्हणजे गेले राजीनाम्याचं नाट्य तीन चार महिन्यापासून चाललेलं आहे. ते आमच्या सर्वांच्या संपर्कात होते. राजीनामा दिला तरी आम्ही दोन नगरसेवक तुमच्याबरोबर पाठवू. अगदी शेवटचा आता ज्या दिवशी राजीनामा झाला त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा अशोक शेठचं त्यांचं बोलणं झालं होतं की मी राजीनामा देणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीत तयारीला लागा. परंतु त्यांनी ते दिलेला शब्द कुठलाही शेवटपर्यंत पाळला नाही.
ठीक आहे.